आप्पासाहेब देशमुख यांनी देखील या कुस्तीसाठी 300 रुपयाचे इनाम दिलेलं आहे, 300 रुपये. अक्षय दादा ओळ यांनी या ठिकाणी चितपट झालेली कुस्ती आहे, परंतु जे पडलेला मुलगा आहे त्याला 200 रुपयाचे इनाम दिलेलं आहे पडलेल्या मुलाला अक्षय दादा ओळ यांनी.
मी सगळ्यांना विनंती केली होती की पहिलवानांची कदर सगळ्यांनी केली, पण वाजंत्राची कदर कोण करणार? मनसे नेते 200 रुपये दिले,
सतीश दादा मेजर, सतीश मेजर यांनी या कुस्तीसाठी 1000 रुपयाचे इनाम दिले आहे.
वाळके यांनी 200 रुपये दिले,
संतोष देशमुख यांनी 200 रुपयाचे बक्षीस.
मंगेश भैया शिंदे मनसे नेते यांनी यांच्यासाठी 400 रुपये दिलेले आहेत, 400 रुपये.
अरुण काका, अरुण दादा सागर यांनी 100 रुपये दिले आहे, 100 रुपये.
आणि माझे बी 100 राजवला 500. नाव सांगायचं. विनोद चव्हाण यांनी या वाजंत्र्यांना 200 रुपये दिलेले आहेत. मंगेश भाई यांनी परत 100 रुपये दिले, 500 रुपये फक्त वाजंत्र्यांना. अरे वा,
हे बा, एक मिनिट, एक मिनिट आप्पासाहेब, शेख कंपनी जरा हे पैलवान थोडं खाली बसवा, मागच्या लोकांना काही दिसणार.
विलास वाळके या कुस्तीला या, बसून घ्या.
पैलवान मंडळी सर्वांना विनंती, आपण थोडं खाली बसा, खाली बसा.
ऐका, दोन्ही सरपंच तुम्ही चला, असं नाही. या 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 या. अहो आमच्या शेजारी गावचा आम्हाला अभिमान नको का तुमचा? डॉक्टर नको, एकत्र नको, तीन माणसं एकत्र नाही चालणार. डॉक्टर थांबा तुम्ही.
हे बा,
ऐका, एक मुलगा
शिंदे मेजर यांच्या हातातले पैलवान आहेत, त्यांच्यासाठी एक ऑफर आहे.
काष्टी का?
निकाली कुस्ती कोणाबरोबर खेळणार? शिंदे मेजर यांच्या हातामध्ये जो पैलवान आहे निकाली कुस्तीसाठी खेळणार आणि कोणाबरोबर खेळणार? समोर मानला समोर यायचंय.
बर, एक मुलगा काष्टीचा, एक मुलगा बुऱ्हाणनगरचा. या कुस्तीला गावचे 3000 रुपये, वाळके साहेबांचे 500 रुपये आणि सरपंचांचे 500 रुपये.
3000 रुपये, 500 रुपये सरपंचाचे 500 रुपये, 4000 रुपये चालू कुस्ती, 4000 रुपये,
चालू कुस्ती 4000 रुपये, 4000. समर्थ डेअरी 500, 4500 रुपये. अरुण काका देशमुख 500 रुपये. चालू कुस्ती 5000 रुपये. संजय गाडवे यांच्या 500 रुपये, 5500 रुपये. काका देशमुख 500 रुपये. चालू कुस्ती 6000. पूजा पाहुणे 500 रुपये. चालू कुस्ती 6500 रुपये.
6500 रुपये चालू कुस्ती. इनाम, इनाम गोळा करून घ्या, इनाम
वाळके डॉक्टर 500, चालू कुस्ती 7000 रुपये. 7.
7000 रुपये चितपट इनाम, 7000 रुपये, 7000 रुपये चितपट इनाम. हे बघा सर्व पैलवानांना विनंती, खाली बसा.
हे पहा, यात्रा कमिटीच्या वतीने एक विनंती आहे, या ठिकाणी मुंगशीचे शेळके पाहुणे या ठिकाणी आले, त्यांचा यात्रा कमिटीच्या वतीने सन्मान होतोय. फेटा बांधून या ठिकाणी त्यांनी यायचा, आपला सन्मान स्वीकारायचा आहे. शेळके मुंगशीवरून आले शेळके पाहुणे यांना विनंती आहे. राहुल दादांचे कट्टर समर्थक या ठिकाणी उपस्थित, त्यांचा सन्मान होतोय. शेळके.
जाग्यावर मध्ये नाही, जाग्यावर कुस्ती करायची, जाग्यावर.
हे पहा, जे बक्षीस पुकारतात त्यांना विनंती आहे, चितपट झालेल्या कुस्तीला बक्षीस द्यायचा. चितपट इनाम पुकारलं ना बक्षीस पैसे द्यायचे.
मागे सरला एक दोन चार वेळेस. बस. अरे वा, नाही
समोरची गर्दी कमी करा, समोरची गर्दी. हे पहा, पहिल्यांदा विनंती, थोडं साईडला यायचं, सर्वांच्या कुस्त्या लागणार आहेत.
मार्ग सरला त्यांनी घोषित करेन आता. कडाला जाऊ नका. अरे
हे बा, समोरचे पैलवान लाल शर्ट, लाल टी शर्ट इकडे या. समोरचे पैलवान.
सोड म्हणले ऐकतं का? कडेला गेलं, सोडायला पण मग डाव टाकीत का? अरे काय म्हणलं? माझे 500 कुस्तीला चितपट जागा करायची. 1000 रुपये आमचा आधी खेळायचा. खेळायला काय जातो? तू डावातली कुस्ती सोडू नको. ऐक, माझी कुस्ती आहे. चाल, कडेला जायचं नाही जर मध्ये अजून
पैलवान कुस्ती चितपट झाली, पण चितपट इनाम आहे, चितपट. हे बा, हे समोरचे जे पैलवान सर्वांना विनंती, थोडं खाली बसा ना.
ए माग नको सरकू. ओ हे माग नका सरकून ठेवायला.
मागे सरू नको तो. 2 मिनिटं कुस्ती थांबा. ए पाणी दे यांना. 2 मिनिटं पाणी दे. चल पाणी दे. चला पुढचं तर धर 2 मिनिटं. पुढचा क्रमांक 2 मिनिटं पाणी पिऊ दे.
ओ लगेच घ्या.
आज तसं नसतं. थांब ना 2 मिनिटं, तुला सहन नाही होत ते. चल कुस्ती.
अहो दम काय देव. ए
तुम्हाला फक्त आता 5 मिनिटं टाइम. चला काय,
हे समोरची गर्दी कमी करा, समोरची गर्दी थोडी कमी करा पैलवान.
एक पहिलवान नेपतीचा आहे, एक पहिलवान करमाळ्याचा आहे.
नेमकी करमाळा
गावाच्या या कुस्तीला 4000 रुपये
साठी चितपट इनाम 200 रुपये आले. या ठिकाणी पैलवानांना विनंती, 200 रुपये आपले घेऊन जायचे. चितपट कुस्ती. या ठिकाणी पैलवान विलासी वाळके यांचे देखील 100 रुपयाचे इनाम आले. कोणी चितपट?
आहे का? ही दोन्ही मुलं चांगली आहेत. हे ठिकाणी 6,500 वर कुस्ती गेलेले. वाळके डॉक्टर यांचे 500 रुपये. चालू कुस्ती 7000 रुपये. मनसे नेते यांचे 500 रुपये. चालू कुस्ती 8000 रुपये. 8000. पाहण्यासारखी कुस्ती होणार आहे. थांबून कुस्ती लावले.
थोडी गर्दी कमी करा, गर्दी. हॅलो, गर्दी कमी करा.
हे पहा, समोरची गर्दी थोडी कमी करा. पहिलवान थोडं साईडला या.
ए ए भरे.
चला पहिलवान, कुस्ती चितपट करायची आहे, चितपट ही कुस्ती.
ओ ए सौरभ वर त्याला.
वेळ द्या, वेळ.
2 मिनिट, 2 मिनिटाचा टायमिंग, 2 मिनिटाचा फक्त.
2 मिनिटं वेळ दिला, 2 मिनिटं फक्त.
तो मागे जायच नाही. मागे सरकला मी त्याला बशीत देईन आता.
हे पहा, इथे पैलवानाला विनंती, गर्दी कमी करा, गर्दी कमी करा पैलवान. चितपट कुस्ती झाली, चितपट. पैलवान कुस्ती चितपट झाली, चितपट.
ओके.